नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. आज आपण पाहतोय मस्त असे रव्याचे तुपातले लाडू आणि तेही एवढे मस्त बनलेत आणि सगळे असे व्हाईट व्हाईट अगदी बघू शकता काय मस्त दिसतं, टेक्स्चरवरून कळालं असेल हे तुपातले लाडू आहेत, अगदी साजूक तुपातले आणि घरच्या घरी बनलेत, होममेड आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडेल बनवायला. पाव किलोच्या प्रमाणात बनवत. आता आपले त्योहार तर सुरू झालेले आहेत, म्हणजे आपले गणपती येत आहेत, दसरा येईल, दिवाळी येईल, तर त्यासाठी इथे मी हे लाडू बनवलेत. अगदी पाव किलोच्या प्रमाणात तुपातले लाडू, साजूक तुपातले, जिभेवर ठेवताच विरघळणारे आणि तुम्हाला नक्कीच आवडेल रेसिपी. रेसिपी पूर्ण बनवून पहा, आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. मस्त ते पाहू शकता मी ते एक वाटी म्हणजे पावणा वाटी रवा आहे आणि त्याला एकशे पंचवीस एम एल तूप घेतलेलं आहे, साजूक तूप घेतलेलं आहे. तर हे आपलं रवा आणि तुपाचं प्रमाण आहे. आपण पाक कसा करायचा तेही पाहणार आहोत, त्यासाठी साखर कशी घ्यायची तेही पाहणार आहोत. तर सर्वप्रथम इथे काय केलं मी, कढई ठेवले गरम करायला. तर कढईमध्ये आपल्याला काय करायचा, रवा घ्यायचा, तो घालून घ्यायचा. आणि रवा इथे मी एकदम स्मॉलवाला म्हणजे जो लहान असतो तो वापरलेला आहे, तोच रवा वापरायचा जो जेव्हा आपण रव्याचे लाडू करतो त्यावेळी. इथे मी तूप घालते, हे बघू शकता. आता आपण काय करायचं, रवा आणि तूप आहे ते आपण याच्यामध्ये मिक्स करायचा. गॅस एकदम स्लो ठेवायचा. रवा रव्याचे लाडू करताना तुपातले तर काय करायचं, गडबड करायची नसते आणि थोडा वेळ थांबून सावकाश असं हे भाजून घ्यायचं, नाही तर मग काय होतात, लालसर होतात. लालसर होऊ नये यासाठी मी तुम्हाला ही टिप्स दिलेली आहे की रवा हा करताना एकदम मस्त असा बनतो, हा एकदम जिभेवर ठेवताच विरघळणारे लाडू मौसूद असे बनवताना आपल्याला ही काळजी घ्यायची असते की रवा भाजताना थोडा पेशंट ठेवून आणि सावकाश असे भाजून घ्यायचे रवा. आणि रवा भाजला की कसा ओळखायचा तेही तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार आहे, बघू शकता. इथे पाहू शकता रवा आपला मस्त असा तूप सोडायला लागलाय खाली, इथे बघू शकता तूप असंच त्यातून निघायला लागलं. आणि भाजल्याचं तेही कसं कळतं, जसं सफेद सफेद असं पडायला लागतो रवा भाजल्यानंतर. मी कुठेही गॅस वाढवलेला नाही, अगदी म्हटलं तर सात ते आठ मिनिटं हा गॅ मी रवा कमी गॅसवरती अगदी स्लोमध्ये ठेवून भाजून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये तूपही निघायला लागलं, म्हणजे त्यातलं तूप रव्यामधलं रिलीज झालंय, एवढा मी आता याला भाजून घेतलाय. तर आता काय करायचं, आपल्याला पूर्ण गॅस स्लो करायचा आहे आणि म्हणजे बंदच करायचा. आणि हा रवा आता मी काय करणार ठेवणार, थंड करायला ठेवणार आहे. ते बघू शकता, हा आपण आता खाली उतरूया आणि थंड करायला ठेवूया. आणि आता आपल्याला ह्याच्यासाठी काय करायचं आहे, पाक बनवायचा आहे. तो तर कसा बनवायचा तेही आपल्याला एक तारीख पाक कसा बनवायचा ते पाहणार आहोत आपण. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्या वाटीने आपण इथे बघू शकता मी अर्धी वाटी साखर घेतली. साखर तुम्ही याच्यापेक्षाही कमी करू शकता जरा जास्त गोड नको असेल तर. तर इथे मी एकला अर्धी वाटी साखर घेतली आणि पाणी किती घ्यायचं तेही तुम्हाला दाखवते मी. इथे मी थ्री फोर्थ वाटी पाणी घेतले, बघू शकता वाटीचा खालचा भाग एकदम कमी घेतलेला आहे, थ्री फोर्थ वाटी म्हणजे पाव पाव असं बोललात तरी चालेल, एक पाव पाणी घेतलेलं आहे वाटीचं एक पाव माप. तर आपल्याला त्याचा एक तारी पाक करायचे.
साखर आपली इथे बघू शकता विगळ विरतळायला लागले, म्हणजे विरघळतीये. आता इथे काय करू आपण हलवून घ्यायचं असं आणि आपल्याला एक तरी पाक तयार करायचा. आणि याच्यामध्ये आपल्याला टेस्टसाठी आता आपण बोलाल तर मी इथे काय घालणार आहे, थोडीशी वेलची पूड घालणार आहे. इथे पाहू शकता मी इथे अर्धा चम्मच ते वेलची पूड घेतले, म्हणजे काय केले साखरेमध्ये थोडीशी वेलचीचे दाणे काढून मिक्सरला बारीक करून घेतले. टेस्टनुसार वेलची पावडर घालायची आपल्याला आणि आता हलवत राहायचं असं. त्याने काय होतं लाडूला मस्त असा सुगंध येतो आणि खायलाही खूप सुंदर लागतात. जिभेवर विरघळणारे असे मस्त लाडू आपण बनवतोय, रवा लाडू. आता दिवा गणपती येत आहेत, दिवाळी येते, दसरा येतोय, तर थोडक्यात प्रमाणात मी तुम्हाला हे देते. एक किलोच्या प्रमाणात पाहिजे असेल तुम्ही त्याचं त्याचं प्रमाणही विचारू शकता. अर्धा किलोचं पाहिजे तर तुम्हाला तीही रेसिपीज दाखवली जातील. सर्वात प्रथम आपण पाव किलोचं प्रमाण तुमच्यासोबत मी इथे शेअर करते. आपण पाच मिनटं हे मी उकळून घेतले, अगदी साखर पूर्ण बारीक झाली आणि त्यात आपल्याला बघू शकता एक तारी पाक झाले का कसं चेंज चेक करायचं तेही तुम्हाला दाखवते. इथे आपण पाहू शकतो इथे आता थेंब थेंब पडते, थोडंसं आपण हाताला घ्यायचं, बोटाला गरम आहे हे बघू शकता, ते तार येते हे बघू शकता. तर हा आपला एक तारी पाक तयार झाला. गॅस पूर्ण आता बंद करायचा, लगेच त्याची प्रोसेस बंद झाली पाहिजे आपल्याला गरम करायची, नाहीतर काय होईल कडक होणार, म्हणजे आपला लाडू बनला जाणार नाही, ते एकदम कडक येईल. तो कडक येऊ नये यासाठी काय करायचं तर आपल्याला असं हा आहे तो पाक आहे तो असा बंद करून घ्यायचा, म्हणजे गॅस पूर्ण बंद करून घेतलेला आहे मी. आणि ही बघू शकता तार आपली तयार झाली आहे ना. आता जो आपण पाक बनवलाय तो मी इथे घालायला घेते. आपला रवा ही थोडा थंड झालाय, पण एकदम सगळा पाक घालायचा नाही आपल्याला, जरी बनवला असला तरी. आधी काय करायचं थोडा थोडा घालायचा आणि हलवून घ्यायचा, तर काय होणार कडक होणार एकदम. आपल्याला जसं लागतंय तसं घालून घ्यायचं. हे बघू शकता त्यात मुरला पाहिजे आपला रवा, हे बघू शकता. आणि कधी समजा जर घट्ट झाला आपलं म्हणजे मिश्रण खूप पातळ झालं तर काय करायचं, थोडंसं गॅसवर ठेवायचं आणि थोडं गरम करून घ्यायचं, ते लगेच बनले जातात असे. तर त्यासाठी पण ही ही एक ट्रिप्स आहे, जर तुमचं मिश्रण जर पातळ झालं तर. आता इथे बघू शकता हे आता परफेक्ट झाले. मी थोडंसंच घातलंय रवा, जसा रवा म्हणजे साखरचा पाक तो जसा मुरेल आतमध्ये तसा आपण थोडंसं अजून घालून घ्यायचं, असं करायचं, म्हणजे गडबड करायची नाही करताना. छोटे छोटे टिप्स असतात, त्यामुळे काय होतं रवा परफेक्ट बनला जातो आपला. हे बघू शकता बांधायला यायला पाहिजे इथपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये साखरचा पाक घालायचा. हे बघू शकता आहे ना, मस्त काय सुंदर. हा हा आता याच्यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट घालायचे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूटही घालू शकता आवडीनुसार. मस्तच. इथे आता बघू शकता एकदम फडफडीत असं हे झालेलं आहे मिश्रण. आपण थोडंच घातलेलं, आता राहिलेलं मी सर्व इथे घालून घेते, बघू शकता. परत एकदा आपल्याला हे काय करायचं, पकडायचं पकडीन आणि हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं असं. हे बघा हलवून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं आणि पटकन बांधायला घ्यायचं. याची गडबड करायची थोडीशी बांधायला, म्हणजे ओल्या ओल्या गरम याच्यात हे असं दाबून ठेवायचं चम्मचनी आणि पटकन असे बांधायला घ्यायचे यात आपल्याला लाडू, म्हणजे मस्त असे हे. आणि याच्यावरती आपल्याला ड्रायफ्रूटही तुम्ही लावू शकता, ब-, काजूचे, बदामचे किंवा मनुक्याचा पीसही याच्यावरती आपण लावू शकतो. तर हे बघू शकता हे मिश्रण आपलं तयार झालंय. तर आता लाडू बांधायला घेते मी. गरम गरम लाडू आपल्याला बांधून घ्यायचे. आहा, इथे बघू शकता मी आता हे हातात घेतलं आणि याला काय करते, लाडूसारखा वळतीये, थोडं दा-, दाबून असं गोल गोल करून घ्यायचं ह्याला. हे बघू शकता बनतात अगदी परफेक्ट आणि एकदम मस्त तो जिभेवर ठेवणारे लाडू आपले बनतात. तर ही अशी मस्त लाडवाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? प्रमाण अगदी योग्य आहे, परफेक्ट आहे, थोडाही काही चेंजेस करायची गरज नाही. फक्त तुम्हाला इथे ड्रायफ्रूट घालावे लागतील जर तुम्हाला ते आवडत असतील तर, नाही घातले तरी हरकत नाही. इथे पाहू शकता मस्त असा आपला लाडू तयार झालाय. रव्याचा लाडू अगदी तुपातला आणि मस्त असा बघू शकता काय दिसतो, एवढा सुंदर आहे ना, वाव. हे बघू शकता अशाच प्रकारे मी सर्व बनवून घेते. बनल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. ते मी साईडला ठेवून देते आता एक एक.